विशाल छत्री म्हणून कोण आहेत त्यांच्या शेतातल्या पार्टीचा फोटो आहे काय नेमकं इतके इतके, इतके मस्त बाल अशी म्हणजे निवडणूक झाल्याच्या नंतर अशी जर दारूची पार्टी एखाद्याच्या शेतात दिली जात असेल ही तुळजापूरची बातमी तुम्ही शेण खायचं आणि तुम्हाला विचारलं लोकांनी की तुम्ही का शेण खाल्लं म्हणून तर विचारणाऱ्याला म्हणता तुळजापूरची बदनामी आहे आणि तुम्ही शेण खाल्ल ती नाही तुळजापूरची बदनामी तुम्ही ड्रग्ज घेतलं ते ड्रग्ज आणून हिच विकलं ते तुळजापूरची बातमी नाही मग तुम्ही ड्रग्ज हित आणून का विकलं तुम्ही ड्रग्ज का घेतलं ते व्यसन हित आणून का विकताय हे जर प्रश्न तुम्हाला उपस्थित करत असतील तर ती तुळजापूरची बातम्यांनी माहिती आहे या सगळ्या प्रकरणातली भूमिका मी आता त्यांना प्रत्यक्षात भेटलो आणि त्यांच्या की प्रकार किती भयंकर होता डॉक्टरांबरोबर मी चर्चा केली ज्यावेळेस त्यांच्यावर हल्ला झाला त्यावेळेस तो हल्ला झाल्यापासून परिंद। ते इथपर्यंत येईपर्यंत ते जवळपास एक लिटरपेक्षा जास्त रक्त त्या ठिकाणी म्हणजे रक्तस्त्राव होऊन हे झालं होतं आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांचा बीपी अक्षरशः नव्वदपर्यंत पर्यंत खाली आला होता आणि मला वाटतं ही अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती की फक्त आई तुळजाबा होण्याच्या कृपेनं ती इथं वेळेत आले आणि डॉक्टरांनी त्यांना वेळेत उपचार दिले म्हणून त्यांचा प्राण ह्या ठिकाणी वाचले आज ह्या सगळ्या प्रकरणातनं मला जी लोक पुढच्या माणसाचं समर्थन आहेत किंवा ह्या गुंडगिरीचं समर्थन आहेत त्यांना मला हा त्यांना मला हाच प्रश्न विचारायचा आहे की अशा पद्धतीनं तुमच्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीवर जर प्राणघातक हल्ला झाला असता तरीही तुम्ही त्याचं समर्थन केलं असतं का तरीही तुमची तुम्ही त्याची पाठराखण केली असती का आणि मी तर असं म्हणतो की ही तुळजापूरला लागलेली कीड आहे ह्याच्यातली दुसरी दुर्दैवाची गोष्ट अशी की हे ड्रग्ज रॅकेट उघडकीस आल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये जो आरोपी दोन महिने पोलीस कस्टडीमध्ये राहून आला आहे जेलमध्ये राहून आला आहे अशा व्यक्तीला भारतीय जनता पार्टीनं स्वतःच्या कमळ ह्या चिन्हावर तुळजापूर सारख्या पवित्र क्षेत्रातली नगराध्यक्ष पदाची उमेदवारी द्यावी का ही नैतिकता आहे का म्हणजे इतकं घनेरड वातावरण त्या शहराचं करायचा प्रयत्न आहे उलट एट... बघा हे ड्रग्जचं प्रकरण उघडकीस आल्याच्या नंतर आम्ही वारंवार मी लोकसभेत ह्याच्या विरुद्ध आवाज उठवला आमचे आमदार सहकारी कैलास पाटील विधानसभेत बोलले पण तिथले स्थानिकच्या आमदारांनी एक शब्द काढला नाही या ड्रग्ज बद्दल एक लक्षवेधी केले नाही पण त्यांची आता कारपरवाईक लक्षवेधी मला बघायला मिळाली काय लिहिले त्याच्यात माहिती आहे का की ह्या तुळजापूरची बदनामी करणाऱ्यावर कारवाई करा आता मला सांगा ड्रग्जचं रॅकेट जे उघडकीस आलं ज्याच्यात फडणवीस साहेबाच्या पोलिसांनी दोन महिने त्यांच्या ते त्या माणसाला जेलमध्ये टाकलं पिटूगंगला मग हे काय उग चोर पोलीस खेळत होते का का दिखावा होता हा बरं हे घडलेलं ही वस्तुस्थिती तुळजापूर शहरातील लोकांना माहिती आहे पोलिसांनी त्याच्यात एफ आय आर रजिस्टर्ड आहे पोलिसांनी त्याच्या बाबतीत चार्जशीट सबमिट करायचं प्रोसेस ते है। ते ते त्या ठिकाणी चालू आहे मला वाटतं असं सगळं असताना म्हणजे ज्याने सारखं विष आणलं ते ड्रग्ज विकलं त्याच्यामुळं तुळजा त्या माणसाला तुळजापूरच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली तर ती तुळजापूरची बदनामी नाही पण ड्रग्जचं रॅकेट उद्ध्वस्त झालं पाहिजे ह्याच्यातला माणूस ना माणूस शोधून त्याला जेलच्यामध्ये टाकलं पाहिजे ह्याच्याबद्दल जर आवाज लोकप्रतिनिधी म्हणून मी उठवत असेल किंवा प्रसारमाध्यमं म्हणून तुम्ही त्याचं चित्रीकरण करत असाल तर ती तुळजापूरची बदनामी आहे असं सांगायचा जावायू शोध नेमकं माझं मी कायमस्वरूपी म्हणतो की त्यांचा मेंदू खरंच तपासा तू जाग्यावर आहे का त्यांची जी बौद्धिक क्षमता आहे ती खरंच वैचारिक आहे का कारण मी वारंवार विचारतोय की राणा पाटील तुमच्या मुलानं जर पिटू गंगनेनं आणलेलं ड्रग्ज त्या ठिकाणी घेतलं असतं आणि व्यसन लावून घेतलं असतं आणि तुमच्या मुलाचं आयुष्य जर बर्बाद झालं असतं ह्या ड्रग्जमुळं तर तुम्ही पिठोगंगणीची ही चूक माफ केली असती का माझा सरळ सरळ सवाल आहे के केला असतं का तुम्ही माफ म्हणजे आपल्या लेकराच्या बाबतीत झालं तर आपण माफ करत नाही बरं कुठला बाप माफ करील कुठली आई माफ करेल शेवटी बाबाचं जीवन कुणासाठी असते स्वतःच्या लेकरासाठी असते आणि ती पडीच बर्बाद करायचं जर तुम्ही त्या ठिकाणी षडयंत्र रचत असाल ती विष आणून जर इथं विकत असाल आणि मग पुन्हा त्याच माणसाचं समर्थन करून जर तुम्ही पुढे येत असाल तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली असू शकत नाही आणि त्यांना इतकाच माझा सल्ला आहे की किमान लक्षवेधी करत असताना ह्या रॅकेटमध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोरातलं कठोर शासन करायची भूमिका तुम्ही ठेवा अशी दुटप्पी भूमिका ठेवू नका हीच अपेक्षा आहे अगर... आई तुळजाभवणीच्या पदस्पर्शानं पावन झालेली तुळजापूरची भूमी आहे पण एक मला आपण म्हणतो की ज्यावेळेस पापाचा ज्यावेळेस उद्रेक होतो पाप वाढतं तेव्हा परमेश्वरच कुणाला ना कुणाला तरी पाठवत असतो कुणाच्या तरी रूपानं त्या पापाचा नायनाट करण्यासाठी त्या पापाचा अंत करण्यासाठी त्याच्यामुळं निश्चितपणे ह्याही पापाचा अंत होणारच आहे फक्त अपेक्षा इतकीच आहे की आपण त्या ठिकाणी जे करतोय ते योग्य आहे का अयोग्य आहे हे कळण्या इतकी तर आपण आपली नैतिकता आपली बुद्धी आपण जागृत ठेवली पाहिजे कारण आपण लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपण जे करतोय ज्या गोष्टीचं समर्थन करतोय ती योग्य आहे का अयोग्य आहे इतकं तरी सदसद्विवेक बुद्धीनं विचार करून आपण निर्णय घेणं अपेक्षित आहे दादा दा तुमच्या दा कार्यकर्त्यावरती ज्यावेळेस हल्ला झाला त्याच्या अगोदरचे काही फोटो जे आहेत ते समाज माध्यमात व्हायरल होत आहेत की त्यामध्ये मध्याची पार्टी जी आहे दारूची पार्टी जी आहे ती गेली होती अशा पद्धतीचे फोटो व्हायरल मला मलाही एक जणानं आत्ताच हो का तुमच्या शेतातल्या पार्टीचा फोटो आहे काय नेमकं की काय कोण आहेत मला तुम्ही शोध घ्या नाही आता कोण आहेत ती इतके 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 मस्त बाल अशी म्हणजे निवडणूक झाल्याच्या नंतर अशी जर दारूची पार्टी एखाद्याच्या शेतात दिली जात असेल मग ही तुळजापूरची बदनामी म्हणजे तुम्ही शेण खाल्लं तुम्ही शेण खायचं आणि तुम्हाला विचारलं लोकांनी की तुम्ही का शेण खाल्लं म्हणून तर विचारणाऱ्याला म्हणता तुळजापूरची बदनामी आहे आणि तुम्ही शेण खाल्लं ती नाही तुळजापूरची बदनामी तुम्ही ड्रग्ज घेतलं ते ड्रग्ज आणून इथं विकलं ते तुळजापूरची बदनामी नाही पण तुम्ही ड्रग्ज इथं आणून का विकलं तुम्ही ड्रग्ज का घेतलं ते व्यसन इथं आणून का विकताय हे जर प्रश्न तुम्हाला उपस्थित करत असतील तर ती तुळजापूरची बदनामी काय आहे नेमकं आणि मला खरंच प्रसारमाध्यमांना सुद्धा विचारायचं आहे की आमच्या तिथल्या त्या लक्षवेधीमध्ये राणा पाटलांनी जी लक्षवेधी त्या ठिकाणी विधानसभेत केली त्याच्यात म्हणलं की सुद्धा सामील आहेत तुम्ही का वार्तांकन केलं असतं जर गुन्हाच नोंद झाला नसता ड्रग जाणून विकलंच गेलं नसतं तर तुम्ही कशाला वार्तांकन केलं असतं तुम्ही कशाला बातम्या लावल्या असत्या तुम्ही का ब्रेकिंग न्यूज दिल्या असत्या दिल्याच नसत्या वस्तुस्थिती जी आहे ती लोकांसमोर मांडणं हे तुमचं काम आहे आणि त्याच्या बाबतीत तुम्ही प्रामाणिक आहात लोकप्रतिनिधी म्हणून ती वस्तुस्थिती लोकांसमोर मांडणं माझं काम आहे मी प्रामाणिक आहे माझ्या कामाशी आणि त्याच्याबद्दल जर कोण म्हणत असेल की आपल्या ह्या प्रामाणिकपणामुळे कुणाची बदनामी होते तर मला वाटते त्याची बौद्धिक दिवाळखोरी झाली असं आपण समजायचं ठीक आहे तुम्हाला नाही बोलली म्हणजे लोकांच्या लक्षात येते असं समजू नका लोकांचं पुढाऱ्याच्या खालच्या पायाच्या नाकापासून तिळवारच्या डोक्याच्या केसापर्यंत लक्ष असते तुम्ही काय करताय कुणाचं समर्थन करताय कुणाला तुम्ही निवडणुकीत उतरवलं आहे कुणाला उमेदवारी दिली हे सगळ्या गोष्टी सामान्य जनता अतिशय बारकाईनं बघत असते आणि मी तुम्हाला आज सांगतो तु। की माझा तुळजापूर शहरातील सामान्य जनतेवर विश्वास आहे आणि आता त्यांचं हा जो हल्ला करायचा प्रकार आहे तो केवळ याच्या पूर्वीच्या निवडणुका त्यांना त्या ठिकाणी पर्याय नसायचा आणि प्रचंड पैसा ह्याच दोन नंबरच्या पैशातनं ड्रग्जचं असेल मटक्याची बुके असेल क्रिकेटचा सट्टा असेल कि मी नुसतं सांगतोय म्हणून नाही त्या माणसावर पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे पोलीस स्टेशनला नोंद आहेत तुम्ही माहिती घ्या तिथल्या पोलीस स्टेशनची किंवा त्यांचा अॅफिडेव्हिट जर काढला तुम्ही फॉर्म भरलेला तर त्याच्यावर येईल लक्षात येईल आणि अशा पद्धतीने इतक्या गंभीर स्वरूपाचे गुन्हे तुमच्यावर नोंद असताना आपण त्याच समर्थन करणं त्याचंच त्यालाच पुन्हा उमेदवारी देणं काय नेमकं झालंय मला माहित नाही का ते ब्लॅकमेल करायला लागलेत का मा नाहीत हे तर प्रश्न विचारा नेमकं राणा पाटलांचं काय अडकलंय का त्यांच्या इथपर्यंत हा प्रश्न उपस्थित करावा अशा अवस्था झालेली आहे कारण इतक्या वाईट परिस्थितीमध्ये कुणीही राजकीय नेतृत्व करणारा माणूस अशा माणसाचं समर्थन कधी करू शकत नाही आणि केलंच नाही पाहिजे ह्या मताचा मी आहे पण जे चाललं आहे ते अतिशय दुर्दैवी आहे आणि ह्या सगळ्या दोन नंबरच्या धंद्यातनं आलेल्या पैशातनं ही केलेलं कृत्य आहे की आपला पराभव दिसतो आहे मला सांगा कुठून आले गावटी कट्टे कुठून झाली फायरिंग इतकी मस्ती समूहानं जायचं हातात कोयते घेऊन जायचं सत्तूर घेऊन जायचं रिव्हॉल्वर घेऊन जायचं गोळीबार करायचा ही काय पद्धत आहे नेमकी काय दाखवायचं आहे तुम्हाला जनता निश्चितपणे ह्याचा हिशोब घेईल फक्त एक माणूस म्हणून मला त्यांना एवढंच विचारायचं आहे की अशा वृत्तीच्या अशा प्रवृत्तीच्या लोकांचं समर्थन करून नेमका आपण काय मिळवू पाहत आहेत आणि काय संदेश देऊ पाहत आहेत